धारवड झोपडपट्टीला मिळाला न्याय, नागरिकात आनंद. येथील धारवड झोपडपट्टीवर हटकर कोष्टी समाजाने सन दोन हजार बावीसमध्ये सदरची झोपडपट्टी ही हटकर कोष्टी समाजासाठी असून झोपडपट्टी हलवण्यात यावी यासाठी न्यायालयात दावा दाखल करण्यात आला होता.
याबाबत इचलकरंजी म्युनिसिपल कौन्सिल व झोपडपट्टी वासी यांनी न्यायालयात दाद मागितली. सुनावणी अंतिम धारवड झोपडपट्टी ही रहिवाशांच्या बाबत न्यायालयाने दिलेल्या आदेशात कायम राहिल्याने तब्बल दोन वर्षानंतर झोपडपट्टी वासियांना न्याय मिळाला. यामुळे येथील झोपडपट्टी वासियात आनंदाचे वातावरण पसरलं आहे. सन एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वी इचलकरंजी नगर परिषद असताना धारवड झोपडपट्टी ही नगरपालिकेने घोषित केली होती. यानंतर तब्बल सत्तावीस वर्षानंतर हटकर कोष्टी समाजाने या झोपडपट्टीची जागा समाजाची असून तेथील झोपडपट्टी हटवून समाजाला जागा मिळवून द्यावी यासाठी मुंबई येथील म्हाडा कोर्टात दावा दाखल करण्यात आला होता. दरम्यान या हटकर कोष्टी समाजाविरोधात इचलकरंजी म्युनिसिपल कौन्सिल व झोपडपट्टी वासीय संजीवनी जगदाळे, नामदेव पवार, सूरज बागडे, वहिदा पेजे, भिकू काटे, बाळासाहेब शिंदे, गुडन सापवाले, ख्वाजा सापवाले, लक्ष्मीबाई गणपा, राजू लोखंडे आदींनी हटकर कोष्टी समाजाविरोधात दावा दाखल केला. येथील असणारी परिस्थिती आणि वास्तव्यास असणारे सुमारे दोनशे चाळीस लोकवस्ती आणि सुमारे पन्नास घरे असलेले पुरावे सादर केले. या न्यायालयीनकरिता ॲडव्होकेट शंतनू कालेकर यांनी धारवड झोपडपट्टी वासीय यांच्या बाजूने न्यायालयात बाजू मांडली. न्यायालयातील अंतिम निकाल आल्यानंतर इचलकरंजी शहरात धारवड झोपडपट्टी वासीय यांनी साखर वाटून आनंद व्यक्त केला.
प्रभाग क्रमांक बारामधील रेणुकानगर झोपडपट्टी, धारवड झोपडपट्टी ह्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या पूर्वीच्या झोपडपट्ट्या आहेत. त्यामुळे ह्या संरक्षित झोपडपट्ट्या आहेत. ह्या नगरपालिकेने सुद्धा तसा ठराव केलेला आहे, नगरपालिकेने तशी मंजुरी दिलेली आहे. पण काही लोक या ठिकाणी ह्या गरीब लोकांना इथं राहिलेलं, त्यांचं तिथं इथं घर वसलेलं हे पाहत नाही आणि त्या ठिकाणी त्यांनी ही जागा आम्हाला आमच्या समाजासाठी मिळावी, आमच्या समाजाच्या ऑफिससाठी मिळावी अशा पद्धतीनं मागणी केली होती. आणि या मागणीसाठी त्यांनी high court, tribunal court MHADA Bandra येथील या कोर्टामध्ये दाखल केलं होतं. आज दोन हजार बावीसला त्यांनी ते दाखल केलं होतं. आज आम्हाला ते त्यानंतर कळाल्यानंतर या ठिकाणी ह्या झोपडपट्टीसाठी लगेच पुढे सरसावले आमचे नागोबे लोंढे असतील, विद्यासुतार असतील, शिवाजी नाना शिंदे, उत्तरेश्वर कांबळे, श्रीनिवास फुलपाटी, तसेच दत्ता चव्हाण, हे सगळे ही टीम सगळी पुढे सरसावून धावून आली. आणि त्यानंतर या ठिकाणी या सर्वांच्या वतीनं यामध्ये संजीवनी जगदाळे, नामदेव पवार, सूरज बागडे, वैदा पेजे, शिंदे, सापवाले, गणपा लोखंडे तसेच रायचूरला वगैरे ह्या लोकांनी पुढे येऊन यामध्ये दावा दाखल केला आणि या दावा दाखल हा वकील आपले शंतनू कालेकर ह्या वकिलांना यामध्ये नेमण्यात आलं. आणि या ठिकाणी आणि हे सर्व होत असतानाच आमदार सुरेशराव हळवणकर यांच्या नेतृत्वाखाली यांच्या मार्गदर्शना आम्ही भेटलो, यांनी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यानुसार वकील शंतनू कालेकर यांनी सलग दोन वर्षे या ठिकाणी ही केस लढा तिथं दिला आणि या ठिकाणी प्रत्येक तारखेला ही सर्व मंडळी जी नावं घेतलीत प्रमुख लोक आहेत ह्या लोकांनी सकाळी लवकर उठायचं, त्या ठिकाणी जाऊन तारीख कोर्टामध्ये हजर राहायचं, त्या ठिकाणी काय चालतोय, काही तिथं मॅटर चालतोय, तिथं का विरोधी पक्षाची लोक, विरोधी पक्षाचे वकील हे काय बोलतात, या ठिकाणी या ठिकाणी प्रत्येक सहयोग ज्याचा त्याचा सहयोग देऊन त्या ठिकाणी यायचं. अशा मला वाटते पंधरा ते वीस तारखा या लोकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आपले वकील शंतनू कालेकर यांनी कालच या ह्याची प्रत मला पाठवली आणि ही प्रत मी आता तुम्हाला दाखवतोय. ह्या प्रत आहे, या ठिकाणी आपल्या धारवड झोपडपट्टी बाजूच्या वतीनं हा निकाल लागलेला आहे आणि या ठिकाणी आता यांना या ठिकाणापासून कोणीही यांची घरं हिरावून घेणार नाहीत, या ठिकाणी यांची घरं कोणी हिसकावून घेणार नाहीत, कोणी अगदी कुठलाही समाज असू दे आपल्या इथे कुठे आता दावा करणार नाही असा इथं ने निकाल माननीय कोर्टाने या ठिकाणी कोर्टांचं नाव आहे रेवती देशपांडे या कोर्टाने हा निकाल काल दोन पाच दोन हजार सोळा सात दोन हजार चोवीस रोजी दोन पाच दोन हजार चोवीस रोजी हा निकाल असा देण्यात आलेला आहे आणि त्याची प्रत आता आम्हाला मिळालेली आहे आणि खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. अशा पद्धतीनं आता भविष्यामध्ये रेणुकानगर झोपडपट्टीचा सुद्धा विषय असेल तो सुद्धा निकाल आपल्याच बाजूने लागणार आहे. भविष्यामध्ये निमजगा झोपडपट्टीचा जो विषय आहे तिथं सुद्धा त्या ठिकाणी ती शासकीय जागेवर असलेली अतिक्रमित जागेवर असलेली झोपडपट्टी आहे, त्यामुळे ती सुद्धा त्यांना तिथं पक्की त्या ठिकाणी पक्की घरं बांधून मिळणारच आहेत. अशा पद्धतीने ह्या लोकांचं आता लवकरच घराचं स्वप्न पूर्ण होईल असं मी इच्छा व्यक्त करतो. आणि आज आषाढी एकादशी आहे, मी विठू माऊलीला विठ्ठल रुक्मिणीला प्रार्थना करतो की या गोरगरीब लोकांची लवकरात लवकर यांचं स्वप्नातलं घर, यांचं स्वतःचं घर छोटं का असेना पण त्यांना घर मिळावं, ह्या विठ विठ्ठल रुक्मिणीच्या पायी मी चरणी माता.
यावेळी नगरसेवक मनोज साळुंके, शिवाजी शिंदे, सतीश भस्मे, श्रीनिवास फुलपाटी, उत्तमेश्वर कांबळे, उत्तरेश्वर कांबळे, नागुबाई लोंढे, विद्या सुतार, दत्ता चव्हाण, राहुल मोरे, वीरू आडके, दत्ता फुलपाटी, अशोक रायचरला, गोल्डन सापवाले उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.